बघा, एकदम कम्फर्टेबल बसू शकते लिचू.
दाखव. हा,
तुम्हाला एक दाखवायचं तात्पर्य एवढं आहे की तुम्ही जर तुमच्याकडे बर्ड आहे तर असं घेऊन जाऊ शकता. बघा किती छान अशी बॅग आहे. जर आपण आता कुठेतरी जाऊया आउटडोअर कुकिंग वगैरे तर आपण लिचूला घेऊन जाऊया.
ड्रायफ्रूटसाठी आणि कडधान्यासाठी एकदम बेस्ट ना स्नेहा.
हो, आता पण आम्ही खूप सारं सामान आणलं, खूप कमी पैसे झालेत, म्हणजे आम्हाला वाटलं नव्हतं एवढा होईल.
हे बघा, कमी झाले भरपूर पैसे. हा, एक एक खजूर ठेव बघ, एकदम भारी क्वालिटीचे खजूर ना.
हा,
फायनली तिखट डाल रेडी. वाव. नमस्कार सर्वांना. तर आता आम्ही ब्लॉगला सुरुवात करतोय आणि आज आहे बुधवार. तर आजचा दिवस, हा दोन दिवस शूट नाही केला ऍक्च्युली.
दोन दिवस शूट नाही केलं आपण, मसाले पॅकिंग बिकिंग करत होतो आम्ही, मग कुरिअर वगैरे करायचे ते सगळं काम केलं, थोडं रिलॅक्स केलंय.
हा,
आणि काल पण कुठेतरी बाहेर गेलो ना आपण.
काल आपण हा रिक्षाचं जे फायनल अमाऊंट होती ती झालेली.
हां, आमचं थोडं काम चालू आहे ते बरोबर.
एक दादानी कमेंट केले होते का जर तुम्ही रिक्षा क्लिअर केले म्हणजे तर काहीतरी एक्स्ट्रा पैसे काही कमी असं काहीतरी होता ना वाटतं कमेंट.
हां हां, होती एक ताईची कमेंट होती की ताईची होती का दादाची, आता मला नाव पण नाही माहीत, पण असं होतं की कमी लाग इंटरेस्ट कमी झाला असेल ना, व्याज कमी झालं असेल ना.
काय होता? ताईची होती का दादाची? आम्ही स्क्रीनवरती शो करू. हा बरोबर. आपला ना काहीतरी आपण एकदाच अमाऊंट अडीच वर्षाची भरली ना तर आपले काहीतरी साठ हजार रुपये वाचले.
साठ हजार रुपये वाचले. जर आपण भरत राहिलो असतो तर आपले साठ हजार रुपये एक्स्ट्रा, ॲक्च्युली खूप सारे एक्स्ट्रा गेलेले आहेत.
हा,
पण बोलतात ना, जेव्हा आपली कंडिशन एकदम खराब असेल तर मग ऑप्शन नसते तर आपण लोन घेतो.
गेलेले आहेत. हा
पण याच्यात एक ट्रॅप सारखं असते, फसतो आणि जर आपल्याकडे काहीच दुसरं काम नसेल तर माणूस एकदम येडा होऊन जाते.
हा आणि चार अरे हे चार पाच महिना अगोदर कसं झालेलं माहिती आहे का आम्हाला ना, भरपूर लोड यायचा आमचे मोबाईलचे ई एम I यायचे.
हे आमच्यासोबत झालेलं आहे.
पुन्हा मग तीन चार महिने तुम्ही पकडा. कसं असतं म्हणजे प्रत्येक दिवस सारखे नसतात, कधी आपल्याजवळ पैसे असतात कधी नसतात.
हो
तर कसं आपले ई एम I चालू आहेत, मोबाईलचे ई एम I चालू, पुन्हा रिक्षाचा ई एम I चालू, भाडा, लाईट बिल खूप सारा.
हो, मग भाडा, लाईट बिल, खूप सारं काम असतं आपल्याला माहिती आहे ना, एज्युकेशनसाठी.
तर हे जे तीन तारखेपासून दहा तारखेपर्यंत एवढा आम्हाला टेन्शन यावायचा ना, तर आम्ही काय केलं, दोन महिना अगोदरच ठरवला काही झाला ना काही पण करू ना आपण ना सर्वात पहिले आपली रिक्षा क्लिअर करूया, बरोबर ना.
बरोबर.
तर आम्ही खूप सारी मेहनत केली.
हां,
तुम्ही आपल्या या दोन महिना अगोदरचे ब्लॉग म्हणजे कंटिन्यू तुम्ही बघितलं असणार, दोन महिना एक महिना अगोदर किती आम्ही रात्र रात्रभर मेहनत करतो. ह्यासाठीच रिक्षाचे हप्ते आम्हाला क्लिअर करायचे होते, त्यासाठी आम्ही एवढी मेहनत करत होतो आणि फायनली ते आमची मेहनत सक्सेस झाली. अजून आम्हाला खूप मेहनत करायची आहे, पण कसं आम्ही एक तो टार्गेट ठेवलेला का आपल्याला रिक्षा काही पण करून क्लिअर करायची आहे.
हो, दोन हजार सव्वीस यायचा अगोदरच आपण क्लिअर केलाय, म्हणजे नवीन वर्ष लोड नसणार, थोडं आपण लाईट असणार, खूप साऱ्या गोष्टी करायच्या आहेत तर त्यासाठी आपण करू शकतो जे काही करायचं आहे.
हा, नसणार, बरोबर. हा, आणि आपण जर ठरवलं ना तर सर्व गोष्टी होतात, हे आम्हाला आता कळालं.
गोष्टी होतात हे तर आहेच, पण याचबरोबर आपली किस्मत पण सोबत असली तरच गोष्टी होतात.
हो, हे पण आहे बरोबर.
आपण फक्त मेहनत करत राहणार, पण प्रत्येक गोष्टी मेहनतनी नाही तर किस्मतनी पण होतात.
कधी कधी असं, हा बरोबर, कधी कधी असं पण होतंय का आपण ना भरपूर मेहनत करतो पण आपल्याला त्याच्यामध्ये यशच नाही भेटत.
नाही,
तर असं म्हणजे बोलतात ना, किस्मत पण खूप गरजेची आहे, नशीब आपल्यासोबत खूप गरजेचं आहे.
गरजेचे आहे.
मग हा
जसं आता आपल्या महाकाल बाबांची कृपा आहे तर जे काय आपण करतो तर बाबा थोडीफार थोडीफार आपल्याला त्याच्यातून बोलतो ना काढतात बाहेर. तर आम्ही बाबांवरती पूर्ण विश्वास करतो, जे काय बाबांवरती सोडून दिलाय की जे काय होईल बाबाची इच्छा असेल तेच गोष्टी घडणार आहे.
हा हा
मग लोनही
देने वाला भी वही है और लेने वाला भी वही है. फक्त आपल्या कर्मांवरती आपण हे ठेवायचं, बोलतात ना विश्वास ठेवायचा.
बरोबर. विश्वास.
जर आपण चांगले कर्म केले तर आपल्यासोबत पण चांगलं होईल. आपण जर वाईट केला कोणाचा, बोला काही पण एक्स वाय झेड, मग आपल्यासोबत वाईट. जेवढं आपण प्रेम वाटणार तेवढ्या दुपटीने आपल्याला प्रेम भेटणार. जेवढं आपण हेट पसरवणार तेवढं आपल्याला आपल्या नशिबात हेट रिटर्न येणार.
हेट रिटर्न.
तर आम्ही या गोष्टी मानतो आणि आमच्यासोबत तसं चांगलं होत चाललंय, कारण आम्ही कर्मांवरतीच विश्वास ठेवतो.
हो.
तुम्हाला आम्ही अगोदरपासून सांगत आलो आहोत. तर आता आम्ही मस्तपैकी नाश्ता, फ्रुट्स, स्ट्रॉबेरी,
फ्रुट्स कट केले. सानूनी स्कूलशी आल्यानंतर सगळे फ्रुट्स फ्रूट सगळं खाऊन बसली. मग आता आमचा टाइम आहे, कारण आम्ही पण नाश्ता केलेला आहे आज, कांदे पोहे खाले, चहा पिला.
हो स्ट्रॉबेरी ऑरेंज,
मग आता फ्रुट्स कट केले की खाऊया थोडा हेल्दी हेल्दी.
हो. हम्म. पण खरं सांगू तुम्हाला, रिक्षा क्लिअर झाली, एवढा भारी वाटतंय ना. आता पुन्हा त्याच्यामध्ये एनओसी पण राहिली, तर एनओसी घ्यायला आम्हाला नागोठणे ब्रांचला जायला लागेल. अलिबाग, अलिबाग नाही, पेन साईडला आहे ना नागोठणे, वडखल, वडखल नागोठणे त्या साईडला जायला लागेल.
वडखल पण होतं ना.
तिकडे ब्रांच आहे. तर त्याही काय सांगितलं की जेव्हा तुमचं जे म्हणजे चेक एकदा एन एफ टी झाला ना का मग पंधरा दिवसानंतर तुम्हाला एनओसी भेटेल.
होय, मेसेज पण येणार ना तुम्हाला.
तर हे घ्यायला लागतं असं वाटतंय.
हा, मग घ्यायला लागेल ना पुढे फ्युचरमध्ये आपल्याकडे प्रूफ असते की आपण क्लिअर केले लोन.
आता क्लिअर केलं आणि
मोठे जे लोन असतात ते आपली ऑटो गाडी होती बघा.
रिक्षा आता ते बँकच्या नावावरती होती, आता ते आपल्या नावावरती होणार.
हा, आपल्या नावावरती झाली.
असंच असतं का?
हा,
नक्की आम्हाला कमेंट करून सांगा, कारण आपल्याला काही याच्यातला माहित नाही.
पेपर वगैरे मिळतील ना मग
हा पेपर, तेच एनओसी एक पेपर देणार.
की तुमचं नाव चढणार आता ते आपल्या आपली रिक्षा आहे म्हणून.
हा, तर चला आता मी फ्रुट्स खाऊन घेतो. आजचा दिवस शॉपिंग मध्ये जाणार आहे, कारण उद्या आहे गुरुवार, शेवटचा गुरुवार आहे स्नेहाचा.
हो, उद्यापन करायचं आहे तर आम्ही थोडासा यावेळी थोडा विचार वेगळा केलेला आहे, ते तुम्हाला पुढच्या म्हणजे गुरुवारच्या नंतर बघायला मिळेल, शुक्रवारी.
ते तुम्हाला हम्म.
तर काहीतरी अलग प्लॅन आहे, बघू आता कसं काय होते. जसं ठरवलं तसं झालं तर खूप भारी होईल मला वाटतं.
तर आता आम्ही फ्रुट्स खाऊन घेतो, मग नंतर मी जाणार उलवेमध्ये. ज्यांनी ज्यांनी आपल्याकडं मसाला ऑर्डर केला त्यांना सर्वांना मसाले द्यायला जाणार. मग डायरेक्ट आपण संध्याकाळी वाशीला शॉपिंगला जाऊया.
हम्म.
तर आता ना सर्वांना मसाले आम्ही दिलेले आहेत आणि आता आम्ही चाललो वाशीला शॉपिंग करायची आहे वाशीला ना.
हो हो, मज्जा येते शॉपिंग करायला, कारण कसं ना गुरुवारचं जे आपण उद्यापन करतो जे काही सामान आहे ना ते वाशीमध्ये चांगला मिळतं.
हा
उलव्यामध्ये अजून पण एवढी चांगली फॅसिलिटी नाही आहे की चांगली मिळेल, तर वाशीला जायला लागेल.
हा बरोबर. उलवेमध्ये फक्त फ्लॅटचं रेट एवढं आहेत का आपण घेऊ नाही शकत आजच्या जमान्यामध्ये.
आहे, पण जे आपल्याला रेग्युलर काही गोष्टी हवेत ना मग वाशी विशीला जावं लागतं शॉपिंग साठी असं काहीतरी,
हा, अजूनपर्यंत म्हणजे आहेत असं नाही, दुकानं आहेत पण एक्सपेन्सिव्ह आहेत दुकानं.
आणि व्हेरायटी कमी बघायला मिळते.
हा, व्हरायटी पण कमी आहे.
मग तिथे आपल्याला व्हेरायटी जास्त बघायला मिळते आणि आपल्याला क- हे सिलेक्ट पण करता येतं.
सिलेक्ट पण करता येते आणि होलसेल भावामध्ये मिळते.
मध्ये पण मिळते. हो.
चला जायचं.
हां.
हो,
चालू आहे. हे बघा दादा आहेत आपले, क्रोमामध्येच असतात ना तुम्ही? इथे काही शॉपिंगसाठी आले होते का? अच्छा अच्छा, झाली मग मुलगी?
ही मुलगी आहे, हा मुलगा आहे.
अच्छा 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 अच्छा,
तुमचे ब्लॉग बघतात सर्व.
thank you thank you.
thank you.
काय नाव तुझं? काय?
Saanvi, Saanvi.
Saanvi. Saanvi. हा, तुझं नाव काय?
Siddhesh.
Siddhesh. Okay, चला दादा मग झाली मग शॉपिंग तुमची? ओके ओके, चालेल चला. तर आता आपण इथे ए पी एम सी मार्केटमध्ये पोहोचलो आहोत. जर तुम्हाला ड्रायफ्रुट्स वगैरे घ्यायचं असतील, कडधान्य घ्यायचं असतील तर एकदम एक मिनिट, ड्रायफ्रूटसाठी आणि कडधान्यासाठी एकदम बेस्ट ना स्नेहा?
हो, बघूया सानूला काय घ्यायचं आहे. पण इथून आहे ना फ्रायवाला काहीच घ्यायचं नाही.
हे पण सर्व काही चकले इकले.
लास्ट टाइम मी घेऊन गेलेले साबुदाण्याचे जे पापड असतात, अजिबात फ्राय यांचे होऊ शकतात चांगले क्वालिटीचे, ते बरोबर नव्हते.
हा हा, चांगले क्वालिटीचं असलं तर हे येऊ शकतं.
हो, तर कुठे जायचं आपण?
बघूयात, आपल्याला काही खजूर पाहिजे ना, खजूर घेऊया.
खजूर, खजूर, खजूर.
तुम्ही या मार्केटमध्ये येणार ना, तुम्हाला अशी बरीचशी दुकानं दिसतील. गरजेचं नाही एकच दुकानामध्ये फिक्स, प्रत्येक जागेवरती तुम्हाला चांगले चांगले क्वालिटीचेच ड्रायफ्रुट्स मिळतील.
हो, मखाने पण घेऊया, मखाने.
मग हे बघा कडधान्य वगैरे सर्व सर्व एकाच जागेवरती मिळेल ना. मसाला मार्केट बोलतात त्याला, व मसाला आणि ड्रायफ्रुट्स मार्केट आणि होलसेल मार्केट आहे.
हो, होलसेल प्राइस मध्ये. हो. <coughs> हो दादा,
मिरची वगैरे.
ल- लक्षच हे केला.
पटेल पटेल साहेब नमस्कार. हा चला, तर फायनली आता वाशीमध्ये आपण शॉपिंग करायला आलो होतो. म्हणजे आपल्याला कडधान्य घ्यायचं होतं आणि थोडेफार ड्रायफ्रुट्स घ्यायचे होते, तर हे सर्व आपण घेतलेलं आहे. स्नेहा रिक्षामध्ये बसली.
हो, आता पूजेचं सामान मला काहीतरी जे काही घ्यायचं जरा मार्केटमध्ये जाऊया पटकन आणि घेऊ.
जलाराम मार्केटमध्ये जायचा?
हा हा,
ओके, तर चला मग आता अजून स्नेहाला पूजेचं सामान घ्यायचं आहे. जलाराम मार्केटमध्ये जाऊया, सामान खरेदी करूया, मग डायरेक्ट घरी जाऊया.
घरी जाऊया. हो
आता ना आम्ही ज्यूस पियाला आलो नेहमीच्या इथे.
हो,
हा बघा, काय प्रमोशन वगैरे नाही करत, चांगलं वाटतं इथे आल्यावरती.
चांगलं वाटतंय इथे. आणि बघ थोडं खुल्ला खुल्ला वाटतंय ना.
हम्म. आणि हा आला सानूचा स्ट्रॉबेरी आणि आमचा सीताफळ ज्यूस.
सीताफळ शेक.
चला, येस येस.
<laughs>
सानूचा पण संपला, माझा पण संपला, स्नेहाचा पण संपला. तर आता आम्ही घरी आहोत.
हे सामान आणलंय उद्याचं थोडाफार. आणि हा, उद्याचं सामान आहे.
हे बघा गोणीमध्ये सामान आणलेलं आहे सर्व.
थोडंसं शॉपिंग करायला बघत होतो आम्ही, पण ते नाही, मला काहीच नाही आवडलं ना.
हा
टी शर्ट पाहिजे होती एक.
हा आणि ऍक्च्युली हा हा तीन आणलेल्या.
एक ही पडला की काय खाली आपला? एक तीन आणलं ना तुम्ही? एक पडला वाटते खाली रिक्षाच्या इथे.
आणि ॲक्च्युली आम्ही जेव्हा शॉपिंग केली ना इथे ए पी एम सी मार्केटमध्ये, ॲक्च्युली आम्ही का नाही दाखवलं माहिती आहे का? जेव्हा पण आम्ही ए पी एम सी मार्केटमध्ये जातो आणि कुठला म्हणजे आता एक्झाम्पल ड्रायफ्रुट्स नाही तर कडधान्याचं दुकान दाखवलं ना का सर्वांना वाटते का आम्ही प्रमोशन हे करायला गेलो, तर त्याच्यामुळे काय होते, काही व्ह्यूज नाही होत होत मग असं लोकांना वाटते मग बघत नाही असं आहे.
हा, बरोबर. हा, ते मिसअंडरस्टँडिंग होते की आई प्रमोट केलं म्हणून ते व्ह्युअर्स नाही करत आपला व्हिडिओ.
हा, पण आम्ही जेव्हा पण आम्ही इथे जातो ना तर आम्ही चांगले क्वालिटीचे ड्रायफ्रुट्स, पुन्हा कडधान्य, हे आमचं एक फिक्स दुकान आहे, आम्ही तिथून घेऊन येतो.
तर बरोबर.
आणि प्लस आता जसं तुम्ही आता याच्या अगोदर आपलं जे प्रमोशन तुम्ही व्हिडिओ बघितला असणार ड्रायफ्रूटचे, कडधान्याचे, तर ते आम्ही आता जवळजवळ दोन ते तीन वर्ष झाले दुकान चेंज केलं आहे.
चेंज केलं आम्ही आणि ना असं चेंज करत पण राहतोय, जेणेकरून आपल्याला आयडिया यावी की दुसरे जसं देतात तसं दुसरे पण देतात का.
हा
तर प्रत्येकाकडे ना तुम्ही बघाल ना, हा आणतो बरोबर.
हा आणि एकदम होलसेल रेटमध्ये आम्ही आणतो हे सर्व.
आता पण आम्ही खूप सारं सामान आणलं, खूप कमी पैसे झालेत, म्हणजे आम्हाला वाटलं नव्हतं एवढा होईल.
हे बघा कमी झाले भरपूर पैसे. हा
काय आणलं ते आम्ही उद्या तुम्हाला दाखवणार, जेणेकरून म्हणजे जे कोण असं बघतील ब्लॉग तर त्यांना पण आयडिया येईल.
हा
उद्याच्या ब्लॉगमध्येच बघा.
दुकान दुकान आम्ही का नाही शेअर केला का खूप जणांना वाटेल का प्रमोशन व्हिडिओ आहे त्याच्यामुळे आम्ही शेअर नाही केला. तर आम्ही काय विचार केला, जर तुम्ही इंटरेस्टेड असणार तर सांगा, मग आम्ही बघू जाऊ एकदा.
हा चालेल,
कारण आम्हाला ना एफ एम सी जे याच्यामध्ये फ्रुट्स मार्केटमध्ये जायचं आहे. जर तुमच्या भरून कमेंट आले का बा दादा आम्हाला म्हणजे तुम्ही जिथना आपलं कडधान्य घेताय नाहीतर ड्रायफ्रुट्स घेताय चांगल्या क्वालिटीचे, ते पण एकदम होलसेल दरामध्ये, जर तुम्ही इंटरेस्टेड असणार तुम्ही कमेंट करणार तरच आम्ही व्हिडिओ बनवणार, नाहीतर व्हिडिओ बनवणार नाही.
बरोबर, हो बरोबर,
बरोबर ना? कारण आता आमचा एक राऊंड होणार आहे एफ एम सी मार्केटमध्ये फ्रुट्स घेण्यासाठी.
चालेल. सानू बघा मला भेंडी, ती तिची तयारी करते, बोलते मम्मी मला भेंडी बनवा आणि यांना खायचंय आपला ड्रमस्टिकवाली तिखट डाळ.
सानू बघा, हा माझ्या आवडती.
प्लॅन केलेला की आई दुपारी की मला बोंबीलचा काहीतरी कालवण कर, पण आता यांचा प्लॅन झाला की तिखट डाळ कर, तर आपण डाळ करूया.
हो
चला, एक पडली खाली, काय करता, घेऊन येता का बघून? खालीच पडली, मी तेव्हा चेक पण करत होती की खाली गेली की काय.
रिक्षामध्येच भरली असेल का?
काय करायचंय ते पडले, कुठे पडलेले?
ठीक आहे, रिक्षामध्ये होती. लिचू बघा, सानू तिथे साफ करते आणि लिचू आई तू कट करते, तुला मदत करते ती.
मस्ती ती खूप त्रास देते, तोडून तोडून ठेवते.
राहू दे, तिला पण खायची, एक दिवस तिला खायला खाईल. एक एक खजूर ठेव बघ, एकदम भारी क्वालिटीचे खजूर ना.
हा
मगरूम <laughs> काय
कुठलाही ख ख काय आजवा खजूर आणि हिमोग्लोबिन वाला, मला नाव नाही माहित, कलमी कलमी
काय आजवा आजवा कलमी खजूर. आणि यार एकदम भारी ना स्नेहा.
टेस्टी आणि हेल्थसाठी खूप हेल्दी आहे, म्हणजे हिमोग्लोबिन वाढतोय म्हणून आम्ही आणतो, कारण <laughs> ब्लडचा कसा आपल्या प्रत्येकाला कमी असतेच, तर गेलो तर विचार केला घेऊन येऊया ना.
हा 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 आम्ही जेव्हा पण एफ एम सी मार्केटमध्ये जातो ना, खजूर घेऊन येतोच. म्हणजे दोन दोन तीन तीन आम्ही डेली खातो.
खजूर कंपल्सरी.
आणि हे जे खजूर आहेत ना ते आपला आपल्या शरीरातला जो रक्त आहे ना त्याला पातळ करण्यामध्ये मदत करतोय.
हां हां, दोन प्रकारचे आहेत.
आणि दुसरा आहे ना खजूर, तो म्हणजे हिमोग्लोबिन रक्त वाढवतोय.
हिमोग्लोबिन रक्त वाढवतो.
तर हे खूप इम्पॉर्टंट आहे आणि ते ओरिजिनल भेटणं पण खूप गरजेचं आहे.
हो बरोबर,
असं आहे. एफ एम सी मार्केट हा आहे ड्रायफ्रुट्स, पण तिथे तुम्हाला कुठे काय काय बनवतील ना हे सांगता नाही येणार.
फसवतात पण. हां,
तर आता स्नेहा काय काय बनवायचं आहे?
आता तिखट डाळ बनवते मी, भेंडी करते.
हम्म
राईसमध्ये कालचं थोडंसं पुलाव आहे बघा, आम्ही विचार केला आता मी खाते ना, मी गरम करून खाईन कारण खूप टेस्टी बनलेला.
हम्म मस्त बनवलेला.
हो मग
नाहीतर तुला पण हेच बनव ना, डालच खाव.
तर डाळ पण खाणार मी, ते वेस्ट नाही करणार, माझं म्हणणं असं आहे.
चालेल ठीक आहे. फायनली तिखट डाल रेडी. वाव, अशी डाल मला आवडते ना स्नेहा.
तुम्हाला अशी आवडते, मला अशी नाही आवडत, प्रत्येकाची चॉईस.
हम्म.
आणि सानूनी बघा,
फक्त भेंडी घेतली, तिला पण ही डाल नाही आवडत तिखट. हा म्हणून तर घेतला परत.
हे बघा शेकट्याच्या शेंगा बघा, ड्रमस्टिक लजीज जेवण. तर या सर्वांनी जेवायला भेंडी बघा सगळी फिनिश केली सानू.
खाली सानूनी संपवली, मला एक दोन चार भेंडी दिली बस.
वा कसली भारी डाल झाली, सुगंध पण एकदम अप्रतिम.
हम्म
हम्म. एक नंबर. सांबार सांबार.
सांबार टाईपच झाले.
हम्म. काय आला सानू?
काय बघतो मी.
शेकटाची शेंग
कसं झालंय?
मस्त. तू खाणार?
तू पण टेस्ट कर, डाल मस्त आहे.
मला नको, मम्माला सांगा, मम्मानी बनवलंय.
मी खाते ना.
हम्म. सानू आणि लिची बघा कशी खेळतात.
दाखव परत कशी करते. ए हळूहळू हळूहळू लागेल.
ती सोडत नाही ना तर तिची तंगडत
हा आता बघा,
हे बघा
वरून का डोक्यावरती.
नाही, ती दीदीला करू दे.
किती क्यूट दिसते.
लिचू. तर आता घरातली सर्व कामं झाली आणि माझं पण ॲड्रेस भरपूर ऑर्डर आले आहेत, तर सर्वांचे ॲड्रेस पण आता प्रिंट आउट करून झाले आहेत. फक्त उद्या सकाळी पॅकिंग करायचे आणि ज्याने ज्याने मसाले आपल्याकडनं ऑर्डर केले आहेत त्यांचे सर्वांचे मसाले सकाळी कुरिअर करणार.
ती पिशवीमध्ये एक येते मला बांधून तुटली माझी ती ती पिशवी.
आणखीन हा, ज्याला कोणालाही मसाला हवा असेल ना, आपला नवीन मसाला तयार झालेला आहे, तर आम्ही स्क्रीनवरती नंबर देतोय. हा आमचा व्हॉट्सअप नंबर आहे. तुम्ही घरी बसून आमच्याकडनं स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला ऑर्डर करू शकताय. आपल्या मसाल्याची खासियत माहिती आहे काय? स्नेहा सांगेल तुम्हाला.
तर ज्यांच्या ज्यांनी कोणी आमच्याकडे स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला घेतला असेल, तुम्हाला दुसरे कुठल्याही मसाल्याची गरज लागणार नाही. आपले स्नेहा लजीज मसाले बत्तीस मसाल्यामध्ये बनतात, जे एकदम हाय क्वालिटीचे असतात.
हो.
जो ज्यांच्याकडे पण आपला मसाला असेल त्यांना दुसरे कुठल्याही मसाल्याची गरज लागत नाही. जसं की समजा धणा पावडर, जिरा पावडर, काळी मिरी पावडर, इतर खूप सारे मसाले असतात.
हा.
काश्मीरी मिरची पावडर, बेडगी पावडर टाकतात.
बरोबर, हा.
खूप वेगवेगळे मच्छी मच्छी मसाला असतोय, चिकन मसाला असतोय, मटन मसाला असतोय.
हो.
हे कोणतेही मसाले तुम्हाला लागणार नाही. फक्त आणि फक्त स्नेहा लजीज मसाला आणि हळद, आणि तुमची रेसिपी बनवा एकदम लजीज.
लजीज ना सानू? तर स्क्रीनवरती आम्ही आमचा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे. तर आता आम्ही मस्तपैकी फ्री झालो, तर एक ते दीड तास आता मस्त आम्ही कॅरम खेळतोय.
आणि लवकरात लवकर आपला स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला ऑर्डर करा, कारण की आता न्यू इयर येत आहे सगळ्यांसोबत.
अरे स्कीम काय आहे ते पण सांग स्कीम.
हा स्कीम म्हणजे जी आपली जी ऑफर आम्ही लावलेली कोळंबी पापडची, म्हणजे काय करतो आम्ही दोन किलो मसालेवरती शंभर ग्राम कोळंबी पापड तीनशे रुपयाचे फ्री देत होतो.
हा.
तर ती ऑफर फक्त आणि फक्त एकतीस डिसेंबर पर्यंत आहे.
तर आता आपण ऑफर चालू विचार करा किती टाइम झाला, बरोबर ना?
हो, खूप खूप महिने झाले.
आणि प्रत्येक जण त्याचा फायदा घेतात.
फायदा घेतला आणि त्याही आस्वाद घेतला कोळंबी पापड, त्यांना परत परत ते आवडले, परत परत ऑर्डर करतायत.
बरोबर.
जर तुम्हालाही कोळंबी पापड घ्यायचे असेल आणि तुम्ही विचार करा मसाले पण एकदा स्टॉकमध्ये घेऊया, तर दोन किलो मसाले ऑर्डर करा, कोळंबी पापड फ्री मिळते.
हा. हा, नाहीतर तुम्ही असे पण शंभर ग्रॅम आमच्याकडनं कोलंबी पापड तीनशे रुपयाची घेऊ शकता.
घेऊ शकता.
त्याच्यामध्ये डिलिव्हरी चार्ज पण लागणार साठ रुपये, म्हणजे टोटल तीनशे साठ रुपये तुम्हाला लागणार.
साठ रुपये. हो, ट्राय बनतोय आणि एकदम युनिक रेसिपी आपली कोळंबी पापडची. आणि मसाला पण तुम्ही ऑर्डर करा, कारण थर्टी फर्स्ट एकदम जवळ आहे.
हा हा,
फॅमिली परिवार सोबत तुम्ही एन्जॉय करू शकता.
याच्यामध्ये फायदा कोणी घेतला माहिती आहे का कोलंबी पापडमध्ये? जे आपली यूट्यूब फॅमिली म्हणजे जुने जे आपले कस्टमर आहेत, आपल्याकडनं मसाला ऑर्डर करतात, त्यांना आपल्या मसाल्याची क्वालिटी माहिती काय, मग त्यांना पण म्हणजे ती ऑफर आवडली ना का.
बरोबर. हो
मसाला तर मसाल्याची एक्सपायरी तर एक वर्षाची असते, एक वर्ष आपल्या मसाल्याला काहीच नाही होत. तर मग ते काय करतात, ऑलरेडी ते वापरलेलं आहे तर ते डायरेक्टली दोन किलो घेतात आणि त्याच्यासोबत कोलंबी पापड सुद्धा फ्री घेतात. तर हे फायदा बेनिफिट झालेला आहे.
हो
तर खूप जण आपल्याला बोलवते का मसाल्यावरती काहीतरी ऑफर ठेवा, तर ही ऑफर ठेवलेली आहे आणि ही ऑफर फक्त ना फक्त एकतीस डिसेंबर पर्यंतच असणार.
हो बरोबर.
एकतीस डिसेंबर पर्यंत.
आणि नवीन वर्षी नवीन काहीतरी विचार करूया आपण.
हां
तोपर्यंत एक पंधरा दिवस अजून आहे तुमच्याकडे, तुम्ही पटापट ऑर्डर करा किंवा तुम्ही कोळंबी पापड सुद्धा ऑर्डर करू शकता.
हां
तर चला आता आपण कॅरम खेळूया, आणि कारण उद्या आपल्याला खूप सारे काम आहे, लवकर उठायचं.
हां बरोबर.
चल चालू पटापट खेळूया.
हम्म. आणखी लिचूसाठी आम्ही बॅग पण ऑर्डर केली, आज आली ना, नंतर दाखवूयात.
हा ते दाखवूया आपण. असं चालू उलटा
हां बरोबर.
असं असतं.
हम्म.
लिची निघली.
अरे लिचू निघली, लिचूचं नाव घेतलं, लिचू आली बघा.
ये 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 ये.
चले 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 चले, व्हेरी गुड.
ती काय करते ना गोडी
या या, स्टेप अप स्टेप अप, येईल स्टेप अप, व्हेरी गुड.
नाही आहे तुझ्या. चले स्टेप अप इथे बसायचं.
जा मम्मी चल. बघा लिचूचं नाव घेतलं आणि लिचू आली.
ही काय ना पावडर मध्ये तोंड घालते.
हा
मग नाही ना बाबू, गंध आहे.
पप्पांची टर्न.
हा, माझा आहे का?
बघ बघ, ये घे, बॉक्स सोबत खेळ घे.
ए
ये घेऊन
चल कर.
हा
राणी.
व्हाईटवाली कोणी टाकली?
काय
इथं व्हाईटवाली होती. तर आता तिसरा गेम चालू आहे, दोन्ही पण गेम मी जिंकलेलो आहे.
कारण सानू आणि मी काय करतो, पुन्हा फोडून देतो त्यांना गोटी.
दे माझा हे राऊंड. एक मिनिट, हे बघ, झटपट पटाट पटाटपट.
पटाट बटाट झाला बटाट. हाफ बॉल खेळताय बघा, चीटिंग.
कुठं
चीटर
गेली
चीटर बॉल वाले.
गेली? वा,
चलो Ashwin Gharat ई
विनर. दे
काय केलंय आम्ही तरी कसं खेळायचं?
एवढे.
तेच ना.
तर ऑलरेडी आम्ही ओपन केलेलं आहे, तुम्हाला दाखवायचं आहे, कारण एक दादा आहे तो आपल्याला कमेंट करत होता ना.
हा काय कमी लिजूल.
लिचू.
हा काय बॅग बी घेतलं तर आम्हाला दाखवा.
हा
तर हे जे बॅग आहे ना ऑनलाईन घेतलेलं आहे मी.
ऑनलाईन.
तुम्ही जर बर्ड बॅग सर्च केला, ट्रॅव्हल बॅग, तर येणार. आणि हे थोडंसं या टाइम ना मी बॅग पॅक टाईप नाही घेतलाय, थोडं डिफरंट आहे.
हा
तुम्हाला ओपन करून दाखवते, एकदम मस्त आहे. क्वालिटी पण एकदम बोलते ना टॉप नॉच आहे, एकदम मस्त.
वाव, किती सुंदर आहे बघा.
आता लिचू पण आतमध्ये येईल बघ ना पूर्ण.
हा
एक ट्रे सुद्धा दिली आहे स्टीलची बघा ही.
ट्रेनचं काय करते त्याच्यात जेवण नाही
त्याचे पॉटी करणार, जेवणार ती बघा मग.
हा ट्रे पण दिलाय ना.
हा असा स्टेबल राहण्यासाठी. आणि हे असं ठेवू शकतो लिची जर पॉटी बिटी करते त्याच्यावरती ठेवणार.
हम्म हम्म. एक हे पण दिले का लाकडाची?
हा मग बसायला पर्च पाहिजे ना त्यांना.
हे बघा. वा, छान आहे, सुंदर आहे. कितीची आहे ही?
पंधराशे रुपयाला मिळाली आपल्याला.
ओके.
याची कुठे गेले हुक्स? आता जेव्हा पूर्ण लावणार ना बघा, आता लिचू बसून पण दाखवणार तुम्हाला.
ते बघा आली लगेच, तिला समजला.
लिचू बेबी बाय करायचे आपण, बाय
कधी
लिचू लिचू
जाऊया आपण. घे माझ्या मार्गशीर्ष संपू दे, इथे लावूया.
लिचू, ती बघा आली बघा, तिला समजला.
लाव. हा बघा, चलो बाय जायला लिचू, चला
लिचू
अरे तुम्ही
बाय जाय.
चल.
दीदीने काय केला
ओके.
आता झालं ना.
थांबा मामा, मी दाखवते कसं जातात.
थांब ना, ती जाईल आता, थांब. तिला असं वाटतं की काय करते मम्मी.
लिचू हा छान.
किती मस्त आहे बघा. आता लिचू चल बाय जाऊया आपण, चला गुड गर्ल, चला बाय जाऊ चला.
हा
मग तिला समजलं माझ्यासाठी आहे बघा, एकदम कम्फर्टेबल बसू शकते लिचू.
दाखव. हा
तुम्हाला एक दाखवायचं तात्पर्य एवढं आहे की तुम्ही जर तुमच्याकडे बर्ड आहे तर असं घेऊन जाऊ शकता बघा बाहेर.
छान ना एकदम.
आणि व्हेंटिलायझेशनसाठी पण एकदम नेटचा एकदम चांगली क्वालिटीचा, तोडू नाही शकणार, तुटणार नाही हे.
हा दोन्ही साईडून दिलेले आहेत, तुटणार नाही त्यांची चोचीने नाही.
तिने जरी चावला तरी तुटणार नाही. आणि ते कसं रब्बर हे दिलंय, काय बोलतो त्याला,
आपण काय एक्स्ट्रा तिचं फूड वगैरे ठेवू शकतोय, खाना पिना.
हां हो बरोबर. आणि बघा हे एक काय बोलतो त्याला, हँडल, हँडलच बोलणार.
हँडल
बघा किती सुंदर वाटते ना ट्रॅव्हल बॅग. लिचूला आपण असं घेऊन जाऊ शकतो.
बॅकपॅक टाईप होता पहिले, तर पहिले तो थोडासा प्रॉब्लेम होता माहिती का, कारण लिचूला मागे असायचे. आता कसं आपण असं शोल्डरवरती पण घेऊन जाऊ शकतो किंवा तिला असं असा पण नेऊ शकतो बघा उचलून.
हा बरोबर.
मग ती पण दिसेल लिचू पाय जायचा बघा, कम्फर्टेबल झाली का नाही
लिचू हा अजिबात ती घाबरत नाही, काय नाही बघा.
लिचू बेबी.
काय घाबरते ना?
नाही घाबरत,
पप्पानी हे केला.
अरे मग
चला चला बाय बाय.
नाही घाबरत ती, मला घाबरते.
बघू मग मी घेऊन बघू.
बाय बाय.
तेव्हा किती छान अशी बॅग आहे. जर आपण आता कुठेतरी जाऊया आउटडोअर कुकिंग वगैरे तर आपण लिचूला घेऊन जाऊया. लिचू पण एन्जॉय करणार, नेचर बघणार.
बरोबर.
किती मस्त दिसतंय बघा, क्यूट ना.
आता मी खोलू.
हा हा खोल ना सानू.
आणि मस्त आहे ना, म्हणजे मीडियम साईजचे, मीडियम साईजचे पॅरेट बर्डसाठी एकदम छान आहे. तुमच्या कुठलाही बर्ड असेल तुम्ही ठेवू शकता.
हा हे बघा निघाली लिचू.
बघा आली बाय लिचू, बाय जायचं, बाय हॅपी.
लिचू चल, step up step up step up गेली.
आवडलं तिला बॅग.
हा तर चला आता आपण ह्या ब्लॉगला एंड करूया. आणि लिचूची बॅग आम्ही नवीन आणली. आता आम्ही कधी बाहेरचं प्लॅन करणार, कारण स्नेहाचा मार्गशीर्ष पण संपणार, कुकिंग वगैरे करेल.
कारण मला नेहमी वाटायचं आपण कुठेतरी जातोय तर लिचूला आपण सोबत घेऊन जायला पाहिजे, ती घरात एकटी असते.
हा
तर बघा आता बोलते मला जायचंय, चला बाय, चलो चल
हा तर चला आता आपण या ब्लॉगला इथे एंड करूया. आणि आजचा पूर्ण ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय बाय.